गौरी आजीला आराम करते आणि इकडे एक मेंबर आमचा आहे.
हो, आपण इथे कुठली रूम आहे बाबा?
हम्म. हे वन झिरो सेवन.
ठीक आहे, तिथं झोपायचंय.
वन झिरो सेवन.
काय झालं?
हा,
काय झालं?
मला एवढा मोठा तो पा आवडला,
हम्म. आवडला? काय आवडलं तुला?
क्योंकि ये बड़ा दरवाजा है ना, इसमें दो रूम है, दो रूम में एक, दो रूम में मैं इसलिए हाथ दफा खूप है.
हा, दोन बेड आहे. हम्म. हा. अच्छा.
आमची रूम आहे, माझी आणि आजीची.
बाबा, रुमडे बुडिया रुमडे बुडिया बुडिया.
हम्म.
आणि ह्याच्यात
एंट्रीलाच काय आहे? एंट्रीलाच वॉशरूम आहे.
वॉशरूम आहे.
बाबा,
हम्म.
आणि एकदम असं वाटतं छोटं, पण इथे खरं तर मोठं आहे, इथे पण आहे.
होय काय?
होय.
ओके ओके, शॉवर आहे. आलो आलो.
तू ते सगळं सामान पळून यायचं.
ओके, शॉवर आहे.
मी माझ्या माझ्या त्याच्या रूम मध्ये सुरू केलंय.
इकडे कबर्ड आहे.
इथे
बाबा,
हां.
ए बाबा, इकडे या.
हम्म. अरे वा, हो हो, ही तू इथंच आहे.
गौरीची गोष्ट
मग ती रूम तिकडची इकडे आहे, मम्मा इथे लपली आहे बाहेर. काय रे बाबा.
बेबी येते.
<laughs> हम्म?
तू इकडे झोप, आजीला इकडे झोपायला दे. तेच करणार आहे.
हा, आजी इथे झोपत ना बाजूला आजीची चेअर आहे.
आणि
<laughs>
आणि बेबी,
आणि आजीकडे लक्ष ठेवायचं.
हम्म. किंवा उडी मारून दाखव घ्या, जम्प करून दाखव.
आजी बाथरूमला जाते. नाही नाही, मग माझं बेड खराब करायला.
हम्म.
मी मी जम्प करून दाखवते.
आणि काय काय इथे वर्किंग डेस्क आहे.
गौरी जम्प करून दाखवते मग.
मी मी जम्प मारून दाखवते.
वर्किंग डेस्क.
जिथे वर तुम्हीच किंवा आजीच कोणी.
हे बाबा, हे बघा, मी जम्प मारून दाखवते.
हो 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 हो, हात हात नको. हां, एक मिनिट.
हे बघा,
तिथे कॉफी झाला शेवट.
हां, ओ गुड गुड.
कॉफी
हां, good, very good, very good.
दे आजीला.
Yes.
Good आहे कॉफी.
काय दाखवतेस? कुठे गेली? अरे अच्छा, असं आहे होय.
हे बघा, खाली बघा,
हम्म, असं आहे का?
किती खाली जायला घेरारी आहे.
ओके.
ते बघा, तळांचं सोबत उडती.
हा काय प्रकार आहे? <laughs> हा काय हा काय प्रकार? इकडे कोण आहे? काय रे बाबा, कठीण आहे परिस्थिती.
गौरी, तुझी रूम तिकडे, तुझी रूम
चल, तुझी इकडे रूम नाही आहे, तुझी तिकडे रूम आहे.
तिथे रूम आहे, मम्मा सोबत आहे.
हा,
जा, तुझी रूम तर बघ, मस्त आहे तुझी रूम.
नखरे करू एक नंबर.
एक नंबर.
ह्या पोरग्या नाही माझ्या नखरे करणारा साधा.
हम्म चहा बनवायची आहे. इथे काय काय आहे तर कप आहे, शुगर फ्री आहे, अमूल आहे, त्यानंतर विंटेज ब्लेंड आहे, हे टी आहे, कॉफीसुद्धा आहे. हे काय आहे? शुगर आहे. अच्छा, शुगर फ्री पण आहे आणि शुगर पण आहे. इथे वॉटर बॉटल्स आहेत. Yours to enjoy, complimentary water. Gauri, दिदाची room बघितली, तुझी रूम दाखव. चल, तुझी रूम दाखव.
तास लागून करे.
हीच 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 बेटा, हीच. नाही उघडणार,
नाही मी काहीच केलं नाही, एवढं बघू.
नाही उघडणार तशी, नाही उघडत तशी, लावलं तरी उघडत नाही ते.
काय
हम्म. हम्म, बंद कर. ए पडली गौरी, पडली. हो हो, ही गौरीची रूम.
ठीक आहे रूम.
हम्म. हम्म.
आम्हाला जेवण दे.
हे जर सांभाळून ठेवा, हे हे जर सांभाळून ठेवा वस्तू या. हे तिकडे पलीकडे घेऊन जा.
मला पाहिजे.
हां, चहा पाहिजे तुला?
मामा, मला जेवायचे. हा,
हां, करूया, थांब.
मला चहा दे.
Working desk, okay.
मामा, चहा दे.
नाही नाही, मला येत नाही, थांब जरा.
Sit out एक आहे.
आधी कपडे बदलूया तुझे.
हा डबल बेड आहे.
मामा, हे बघ कॅमेरे. ओ ओ कॅमेरे वाले, इकडे बघ.
हम्म? हां बोला.
हे बघा,
कॅमेरेवाल्या.
हे बघा, हे बघा.
हम्म? काय बघा. ओ हो, डस्टबिन आहे इथे तुमच्या रूममध्ये.
पण ते बंद होत नाही, त्याच्यावरती काहीच नाहीये.
अरे हा, त्याला कॅप नाही आहे, त्याला डायरेक्टच आहे ते. त्या डस्टबिनला कॅप नाही आहे. हम्म.
अरे नाही, ते कच्च्या गाडी खाली टाकतात, ते कच्चे खाली.
बेसिन आहे हे बघा, बेसिन पूर्ण सुकलं.
हां हां ओके, ड्राय पण जाते,
पूर्ण हे करतात ना, म्हणून त्याला तीन तास लागतात.
ड्राय करतात ते. काय बघ, काय काय
Shampoo, moisturiser, shower gel.
हम्म हम्म Okay.
आणि ह्यांच्याकडे बादली नाही,
बादली हवा तिकडे नाही आहे.
बादली नाही. ते काय जे आहे ते सगळं शावर सिस्टमच आहे. म्हणून विचारलं गरम पाणी थंड पाणी कसं.
हम्म हम्म आजीला करून दिलं तिकडे दाखवतो. आणि काय हेअर ड्रायर आहे.
इथे टॉवेल्स आहे, हेअर ड्रायर आहे.
इंटरकॉम आहे काय आतमध्ये?
तो कशासाठी आहे?
<laughs> लॉक काय झालं तर इमर्जन्सीमध्ये इंटरकॉम आहे.
गुड.
बोला. अरे वा, तुझं काम चालू आलं.
तुझं बाहेर गरमच आहे ना की थंड आहे?
मेट्रो गौरी, ती बघ मेट्रो ट्रेन बघितली का?
हो, मी बघितली.
बघितली मेट्रो?
हो, मी बघितली.
बघ राणी साहेब.
महाराणी आहे मी. वा, त्यांच्याकडचे पाऊस किती सुंदर आहेत. फ्रीज आहे.
हा, बाहेर कॅबिनेट आहे. ओके. आणि ते काय ऑर्डर दिली जेवणाची?
हे पनीर मखनी आहे.
ही ऑर्डर दिली होती का?
इंडियन प्लॅटर असं सांगितलं. त्याच्यामध्ये पनीर मखनी,
इंडियन प्लॅटरमध्ये काय आलं?
पनीर मखनी,
पनीर मखनी,
एक असलं तर मिक्स व्हेजिटेबल भाजी आहे, डाळ,
मिक्स व्हेज व्हाईट भाजी. ओके. हे काय पनीर फ्राय पनीर आहे का?
नुसतं पनीर फ्राय आहे, त्याच्यात गुलाबजामुन आहे, याच्यात भात आहे.
अच्छा, डाळ आहे, गुलाबजामुन, हा स्टीम राईस आले,
भात नको.
प्लस रोटी आली ना?
हा एक रोटी आहे आणि आपण एक्स्ट्रा फ्राय
काय?
भात गौरीला ठेवा.
अच्छा,
आहे इथे.
पुढे अर्धा भर चला.
बरोबर.
थांब जरा पाटील. आई, जेवण कसं आहे? जेवण कसं आहे?
पराठा चांगला आहे.
पराठा चांगला आहे काय? ओके. इथे पराठा आवडला. इकडे आमचा अजून एक मेंबर जेवतोय. एक मेंबर झोपलाय अजून पण दाराडूर. ते ह्याला काय म्हणतात माहिती आहे काय? घोडे बेचके सोना म्हणतात ना, ते म्हणजे हे.
हा तेच.
झाकून ठेव.
दोन तास हिला उठवते, उठत नाहीये. किमो, हम्म तू काय घेतलंयस? हा, तुझं फेवरेट पनीर.
पनीर
<laughs>
पनीर.
पनीरचा खजानाच मिळालाय.
होय, तिला खजाना मिळाला पनीरचा.
इकडे पण पनीर, तिकडे पण पनीर,
आवडलं? आवडलं का जेवण?
हो.
ओके.
तिकडे पण पण तिकडे पण पनीर म्हणजे.
दोन्ही दोन भाज्या, दोन्ही मध्ये पनीर आहे.
पण पनीर हो, दोन्हीमध्ये पनीर आहे.
आणि नुसतं पण पनीर दिलंय.
होय. होय, पनीर फ्राय पण दिलाय.
हे खा ना, ते हे खाऊन ट्राय करते का काय ते?
रोटी चांगली आहे. मी जेवण ट्राय करतोय. रोटी चांगली आहे.
चांगला आहे. पनीर पण आहे,
हो.
चांगला आहे.
मिक्स भाजीमध्ये कॉर्न
हम्म, हे मिक्स भाजी आहे.
हे पण चांगलं.
पनीर तर छान आहे, सुंदर आहे. स्टीम राईस आणि डाळ घेतली आहे, बघूया आता कसं आहे.
स्टीम राईस राहणार आहे.
राईस एकदम सॉफ्ट आहे, स्टीम एकदम सॉफ्ट आहे, स्टीम राईस
हां, चला परत बंद करून ठेवते मी गौरीसाठी.
एकदम सॉफ्ट आहे.